गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही? I hope की तुम्ही मस्त आणि मज्जात असेल. मित्रांनो, मी काम करून राहिली घरी थोडं, आज सुट्टी वगैरे असते म्हणून चला म्हटलं तुमच्यासोबत गप्पा मारूया, कारण की मी आता काही दिवसानंतर मी लाईव्ह पण येणार, तर सगळेजणाला म्हणते मी लाईव्हला जरूर यान आणि मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो, कारण की काही काही गोष्टी आहे सांगावं नाही, नाही का, म्हणून त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही बनवलं. मला माझी तब्येत पण खूप खराब होती, त्याच्यामुळे नाही बनवलं. आज बरं वाटते म्हणून तुमच्यासोबत मी माझे व्हिडिओ शेअर करते, म्हणून मला सपोर्ट करा मित्रांनो आणि शेअर करा, ज्यादातर माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला तुमची सपोर्टची खूपच गरज आहे. आणि जे पण माझी भाऊबंद आहे मला सपोर्ट करते आणि मला हिंमत देते, मला त्यांना thank you म्हणायचे आहे मनापासून, कारण की मी तुमची खूप आभारी आहे. जे पण माझे सबस्क्रायबर आहे मी त्यांना खूप खूप मनापासून प्रेम करते आणि असंच प्रेम द्या आणि तुम्ही मला प्रेम द्या, मी तुम्हाला देतो. बस असंच आमच्या व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे ना मित्रांनो. म्हणून आजची सकाळ शुभ आणि तुमचा दिवस छान जावं. आपण बनवू चालो. आली आहे मी मार्केटमधून, बराबर मार्केटमधून घेऊन आलेली आहे मी धोप्याचे पानं म्हणते त्याला, काय म्हणतात मराठीमध्ये आणि गुजरातमध्ये काय म्हणतात नक्कीच सांगाल. कायची कशाची भाजी आहे आणि कशाचे पानं आहे तो वडका, आणि त्याच्यानंतर सांगते मी की काय बनवत आहे. आज याची भाजी बनवूया आपण, बराबर नवीन पद्धतीमध्ये. आणि आपला मसाला तर तयार झालेलाच आहे आणि ज्यांना पण भूक लागली असेल तर लवकर या जेवण करायला, नाईटची जेवण आहे नाही का. तर सगळ्यांना सांगते हो जेवणला आमंत्रण, तर पटापट या की. ओके, चला स्वयंपाक बनवायची तयारी करते आणि काय कसं काय ते तयारी करते. ओके, तर चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. हाय, आता आहे संध्याकाळची वेळ आणि आमच्या इकडे चालू आहे बारिश खूपच, पण काय करतो दाखवते तुम्हाला आमच्या इकडे वरसात गुजरातचा नजारा पण दाखवते तुम्हाला, नाही का. हे बघा, नाही होत ना बॅक कॅमेरा नाही होत का बाई, पण खूपच बेकार परिस्थिती चालूली आहे. आता आपण जात आहो सब्जी मार्केटला. आता सब्जी घेऊन यायचं मस्त मस्तनी आणि छानपैकी जेवण बनवायचं. तर ज्यांना ज्यांना जेवण करायला यायचं आहे माझ्या घरी, गुजराती जेवण करायचं, ते येऊन जायचं नाही का. त्यांना पण भूक लागली असेल पोटाला, लवकरच येऊन जायचं गुजरातमध्ये. छान छान जेवण बनवते की मी का. तर लवकरच लवकर जाते आणि पटकन काय काय आहे मार्केटला तर हे नक्की मला माहिती नाही. आता कसं घरी सगळेजण यायची वेळ झालेली आहे, आपण जास्त लाईव्ह घेत नाही, बस दोन वेळा लाईव्ह करतो. म्हणून आता ब्लॉग करणार आपण आणि माझे ब्लॉग बघत जा आणि तुमची सपोर्ट असू द्या. आणि चला सागभाजी घेऊन येते आणि काय आणते मग तुम्हाला सांगते का घरी आल्यावर.